एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा हर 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 महादेव.
एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा
विजय असो!
कार्यकर्त्यांचा
विजय असो! महादेव महादेव हर
शिवाजी महाराजांचा
विजय असो!
महाराजांचा
विजय असो!
आंबेडकरांचा
विजय असो! आज एकनिष्ठ कार्यकर्त्याच्या वतीने हा त्रिशूल तुमच्या हाती देत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित या त्रिशूलाने तुम्ही देखील इतिहास घडवा हीच तुम्हाला शुभेच्छा देतो. एकनिष्ठ स्नेहसंवाद कार्यकर्त्याला मान्यवरांनी उपस्थिती दिली व समोर बसलेल्या पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी वेळात वेळ काढून.
सर, आज मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे. मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचा चांगला असा प्रतिसाद लाभलेला आहे. काय सांगाल सर?
हा मेळावा नाही, ही बैठक आहे. मेळावा तर आता समजा राजू भाऊंच्या नेतृत्वात आणि मेळे सरांच्या नेतृत्वात आणि राजू गुप्तांच्या नेतृत्वात आम्ही जाहीर केलेला आहे. ही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक होती. कार्यकर्त्यांचा जनसंवाद अशा प्रकारची बैठक होती. हा बैठक आता एकनिष्ठ कार्यकर्ते हे एकत्र झालेले आहे. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे कार्यकर्ते, हा भगवान शंकराने आज जो त्रिशूल दिला आहे, हा त्रिशूल आम्ही राजू भवानी यांच्या हातामध्ये दिला आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल या तालुक्यात, त्या कार्यकर्त्यांच्या बाजूने आता आम्ही पेटून उठणार आहे. हम कुछ बाप बदलाने वाले नहीं है. या हृदयात अजून सुद्धा कमळ आहे आणि मरेपर्यंत कमळ राहणार आहे. परंतु या हिच्यात जर कधी तुम्ही अशा प्रकारचा एकनिष्ठ कार्यकर्त्यांवर जर कधी अन्याय जर कधी सुरू केला असेल तर त्याच्या विरुद्धात रणशिंग फुंकल्याशिवाय राहणार नाही. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या उत्तर महाराष्ट्राचेच नव्हे तर या भागाचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे विचार घेऊन आम्ही सर्व त्या माध्यमातून काम करणार आहोत. आणि जे एकनिष्ठ कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांना घेऊन चालण्याची ही आज जे भगवान महादेव एक तीर्थक्षेत्र, जागृत तीर्थक्षेत्र आहे भगवान शंकराचं, या शंकराच्या नागेश्वर तीर्थक्षेत्रावर मी इथे प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्त्यांची इथे बैठक घेतली आहे. आणि आता हे रणशिंग फुंकलेलं आहे. आता हे रणशिंग जी आहे, ही वात जी आहे, हा दिवा जो आहे, ही पेट जी आहे, ती आता या तालुक्यामध्ये त्या माध्यमातून एकनिष्ठ कार्यकर्त्यांपर्यंत जाणार. मी एकनिष्ठ कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही घाबरू नका, तुम्ही लपू नका, आपण पक्षाचे एकनिष्ठ आहोत. तुम्ही बाहेर या, आवाज उठवा. आणि तुम्ही जर आवाज नाही उठत असले तर मग आता तुम्हाला नाही बोलून काही फायदा नाही आहे. परंतु आता हे जे कार्यकर्ते पेटले आहे, हे आता हे रान त्या माध्यमातून पेटवणार. जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही त्या माध्यमातून लढू. आणि मग काय आहे, जो आहे उसके साथ, जो ना है उसके बिना, चलते रहेंगे, कारवा बनता रहेगा, नतीजा कुछ भी हो, दिया वही जलाना है. जो येईल साथ बरोबर त्याला बरोबर घेऊ, जो नाही येईल त्याला सोडून नक्कीच ही भारतीय जनता पार्टीच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहे. आदरणीय या पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय राजेंद्र भाऊ चौधरी आणि माजी सभापती आदरणीय राजेंद्र भाऊ गुरचळ आणि आमचे नेते की ज्यांच्या नेतृत्वात त्या माध्यमातून आम्ही नगरपालिका निवडणूक लढवली, असे प्राध्यापक जतीनजी मेढे सर हे सुद्धा पूर्वश्रमाचे भाजपाचेच कार्यकर्ते आहे. मध्यंतरी ते गेले, परंतु त्यांनी राजीनामा देऊन परत भाजपाच्या विचारांच्या प्रवाहाच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर त्यांना न्याय देण्यासाठी इथे उभे राहिले आहे. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या तालुक्यामध्ये आता प्रवास राजू भाऊंच्या नेतृत्वामध्ये इथे करतोय. जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही पेटून उठू आणि नक्कीच चांगल्या विचाराच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या विचाराला आम्ही न्याय त्या माध्यमातून दिल्याशिवाय राहणार नाही. हीच या बैठकीमधलं एक चांगल्या प्रकारचं कार्यकर्त्यांनी इथे नेलेलं एक रसायन त्या माध्यमातून म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता ही मशाल पेटली आहे.